चला, होळीची पूजा झाली, नारळ फोडला, नैवेद्य ठेवला.
नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ आहे होळीचा. तर होळीचा सण आम्ही अमेरिकेमध्ये कसा साजरा करतो तर त्याचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आता मी पुरणपोळी तयार करायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी मसाला भाजून घेतला आहे, कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि त्यानंतर पुरणसुद्धा शिजायला टाकलेलं आहे. पुरण मी आधी 2 तास भिजायला ठेवलं होतं, त्यामुळे लगेच 2 शिट्ट्यांमध्येच इथे पुरण शिजून जातं आणि मस्त कुकरमध्येच मी शिजून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर जो मसाला होता तोसुद्धा साईडला काढून ठेवला होता आणि जे येळवणीचं पाणी म्हणतात कटाच्या आमटीसाठी वापरण्यासाठी, तर ते सुद्धा साईडला काढलं होतं. आणि भजी करण्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि बेसन तर ते सुद्धा साईडला काढून ठेवलं होतं. आणि हा आहे आमच्याकडं खलबत्ता म्हणा किंवा छोटासा पाटा म्हणा, तर याला इथे मेक्सिकोमध्ये मोकाहाते म्हणतात. तर हे मेक्सिकोवरून श्रीकांतने आणलं होतं. तर आज मी पाट्यावरच मसाला वाटणार आहे, मिक्सरमधला मसाला आम्हाला आज नको आहे. तर आज म्हटलं की कटाची आमटी बनवायची तर मसाला पाट्यावरच वाटून करूयात. आणि त्याच्यासाठी मी ना डेसिकेटेड कोकोनट वापरलं होतं, म्हणजे मला जरा पटकन वाटता येईल. आणि मग मी नंतर सगळा मसाला घेऊन मी वाटून घेतला. आधी खोबरं, आलं, लसूण वाटून घेतलं, त्यानंतर कांदा आणि थोडेसे धने आणि थोडीशी कोथिंबीर एकत्र करून सगळं हा मसाला मी पाट्यावरती वाटून घेतला. तर मला 15-20 मिनटं लागले हा मसाला वाटण्यासाठी, कारण की छोटा होता त्याच्यामुळे थोडासा जास्त वेळ जात होता. आणि तुम्हाला माहीतच आहे पाट्यावर हा मसाला थोडासा कमी बारीकच होतो आणि जरा जास्त बारीक होत नाही मिक्सरसारखा, थोडासा ओबडधोबडच राहतो. त्यानंतर मी आमटी बनवायला घेतली, घराचा कढीपत्ता आणि सगळे मसाले टाकून घेतले. तर छान अशी तरीसुद्धा आली होती आमटी, तर एवढी छान लागत होती टेस्टला, कारण की पाट्यावरच्या मसाल्याची चवच वेगळी असते म्हणतात ना. तर मी नेहमी होळीला पाट्यावरचा मसाला वाटूनच करते आणि एकदम छान अशी तरी आली होती, तुम्ही बघू शकता. आमटी तर झाली, आता पुरण बनवायचं होतं तर पुरण बनवायला घेतलं मी आणि पुरण परतत होते, पुरण तयारच झालं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ आणि वेलची पावडरसुद्धा टाकली. जायफळ हे वॉलमार्टमध्ये मला भेटलं, 3 असे जायफळ भेटले एकामध्ये, तर इंग्लिशमध्ये जायफळाला नटमेग म्हणतात. आणि त्यानंतर मी गरम गरमच पुरण एक चाळणीमध्ये काढून बारीक करून घेतलं आणि पटपट सगळं पुरण वाटून घेतलं, कारण की जानकीसुद्धा मध्ये मध्ये रडत होती, तर तिला बघून मी पुरण वाटून घेतलं आणि मस्त अशा पोळ्यासुद्धा तयार करून घेतल्या. आणि पहिले नैवेद्य केले आणि त्यानंतरच मी पोळ्या करायला घेतल्या. मस्त अशा पोळ्या झाल्या होत्या, एकदम मऊ लुसलुशीत झाल्या होत्या. जयला आणि मला पुरणपोळी खूपच आवडते. श्रीकांतला थोडीशी कमी आवडते, त्यांना थोडी एक छोटीशी केली तरी चालते त्यांना. तर मस्त अशी पुरणपोळीसुद्धा तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मी थोडीशी कुरडई आणि मी मागच्या उन्हाळ्यामध्ये पापड केले होते, साबुदाणा बटाटा पापड, ते सुद्धा थोडेसे तळले आणि कुरड्यांचा थोडासा चुरा झाला होता, त्यामुळे ठीक आहे. तर ह्या कुरड्या काही एवढ्या चांगल्या नव्हत्या, पण ठीक आहे. आणि त्यानंतर नैवेद्यापुरते भजी मी आधी काढून घेतले आणि सगळ्या माझ्या पोळ्या मस्त रेडी झालेल्या आहेत.
नमस्कार मंडळी, तुम्हाला होळीच्या आणि धुलिवंदनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी रेडी झाली आहे, सगळं स्वयंपाक झाला आहे पुरणपोळीचा, पुरणपोळी बनवून झालेल्या आहेत. तर आता बाहेर जायचं आहे, होळी पेटवायची आहे आणि होळीची पूजा करायची आहे. तर श्रीकांत नारळ घेऊन आले आता इंडियन स्टोअरमधून आणि जय आणि जानकी दोघेसुद्धा बाहेर गेले श्रीकांतबरोबर. तर आता मी जाणार आहे. मी आवरत होते कारण की सगळा स्वयंपाक होता आणि सगळं आज पाट्यावर सुद्धा मसाला वाटून मी आमटी केली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप आवडेल आणि नक्कीच तुम्ही आमचे चॅनलचे व्हिडिओ नक्की बघत जा आणि स्किप न करता बघा. तर चला आता बाहेर जाऊयात आणि होळीची पूजा करूयात. मस्त आमची तयारी चालू आहे तिकडे. थंडी आज खूप थंडी आहे आणि 2-3 दिवसापूर्वी गरम होत होतं, पण आता एकदम अचानक थंडी पडली आणि थंड हवा सुटली, पण काही वाटत नाही एवढं, ठीक आहे. आणि पाऊस मे बी येईल थोडासा. आणि श्रीकांतचा तयारी चालू आहे होळी पेटवायची. जय हेल्प करतोय त्यांना, हाय ना बाळा?
Hi Jay. Are you helping Papa?
Janaki, Janaki हाय. तर ही आमची जानकी बघा, ही आहे आमची जानकी. आमची जानकी दाखवतो. जानकी हाय हाय.
Hi Johnny. चला मंडळी.
वाव. आणि खाली जळू नये म्हणून पत्रा ठेवलाय.
हो, कारण आपलं यार्ड आता सुंदर दिसायला पाहिजे. समोरचा प्रोग्राम येणार आहे लवकरच, त्यामुळे ग्रास जळू नये म्हणून.
हो.
त्यानंतर मी होळीची पूजा करून घेतली आणि नैवेद्यसुद्धा दाखवलं. त्यानंतर श्रीकांतने सुद्धा होळीची पूजा केली आणि नारळसुद्धा फोडला. तर असा आम्ही होळीचा सण अमेरिकेमध्ये साजरा केला आणि आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात, कारण की आपल्या मुलांनासुद्धा कळलं पाहिजे आपले सण काय असतात. त्यासाठीच आम्ही हा छोटासा प्रयत्न करत असतो आणि त्यापेक्षाही की सण हा साजरा केलाच पाहिजे, त्याच्यासाठी
जयने प्रसादावरचा कुरडई घेतली.
हो, प्रसाद आणि ताव मारला की.
आम्ही सगळ्या ह्या गोष्टी आवडीने करतो. आणि जयसुद्धा खूप आनंदाने बघत होता तो. आणि श्रीकांतने नारळ फोडला आणि त्यांनीसुद्धा पूजा करून घेतली.
चला, होळीची पूजा झाली, नारळ फोडला, नैवेद्य ठेवला आणि आता आतमध्ये जातोय.
त्यानंतर मी परत थोडेसे भजी काढले आणि आमटी परत गरम करण्यासाठी ठेवून दिली आणि आमटीचा मस्त वास सुटला होता सगळीकडे. त्यानंतर पूर्ण ताट सगळं रेडी केलं, देवाला नैवेद्य परत दाखवला आणि हे सगळं ताट मऊ लुसलुशीत पुरणपोळी, कटाची आमटी आणि गुळवणी, दूध, भजी, कुरडई, भात असा सगळा बेत होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.